स्वयंपाकघरात ठेवलेल्या या गोष्टींना नसते एक्स्पायरी डेट, तर काहींची चव अधिक वाढते. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही पदार्थांची एक्स्पायरी डेटच कधी येत नाही, उलट या पदार्थांची चव आणखी वाढते. असे कोणते पदार्थ आहे ते जाणून घेऊयात. आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या गोष्टी काही वेळेनंतर कालबाह्य होऊ लागतात. अगदी प्रत्येक गोष्टीला एक्स्पायरी डेट असते. आपण किचनच म किचनमधीलच सर्व प्रकारच्या वस्तूंची एक्स्पायरी डेट तपासत असतो, पण स्वयंपाकघरात ठेवलेल्या काही गोष्टी आहेत ज्यांना एक्स्पायरी डेटच नसते. तुम्हाला प्रश्न पडला असेल, अशा कोणत्या गोष्टी असतात? आज बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती नाही. याच कारणांमुळे काही गोष्टींची यादी घेऊन आलो आहोत, ज्या पाहून तुम्ही समजू शकता की तुमच्या किचनमध्ये ठेवलेली कोणती वस्तू एक्स्पायरी डेट नसते. तर चला मग आपण त्या पाच वस्तू पाहूया कोणकोणत्या आहेत त्या. नंबर एक, मध. ओरिजिनल किंवा देशी मधाला कधीच एक्स्पायरी डेट नसते. तुम्ही मध कधीही खाऊ शकता. दुसरीकडे दीर्घकाळ ठेवलेला मध अधिक अधिक टेस्टी होत जातो. जर तुमच्याकडे मध असेल तर तुम्ही त्याची काळजी करू नये, कारण ते खराब होणार नाही. नंबर दोन, मीठ. मिठालाही कमी एक्स्पायरी डेट नसते. आपण ते बऱ्याच काळासाठी वापरू शकतो. जर ते पाण्याच्या किंवा हवेच्या संपर्कात आले नाही तर ते वर्षानुवर्षे टिकू शकते. म्हणूनच जर तुम्ही खूप जास्त मीठ विकत घेतले असेल तर त्याबद्दल काळजी करू नका. ही अशी गोष्ट आहे जी खराब होणार नाही. नंबर तीन, मुरमुरे. मुरमुरे हे तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचं आवडतं खाद्य आहे. मुरमुरे कधीच खराब होत नाही. त्यांची कोणतीही एक्स्पायरी डेट नसते. मुरमुरे घरी योग्य पद्धतीने ठेवल्यास ते कधीच खराब होत नाही. ते मऊ झाले तरी कढईत टाकून गरम करा. नंतर एका बॉक्समध्ये बंद करून ठेवा. तुम्ही हे स्नॅक म्हणूनही खाऊ शकतात. नंबर चार, तूप. तूप वर्षानुवर्षे टिकते. त्याची चव थोडी कोमल असल्याने लोक पु ते पुन्हा गरम करून साठवतात. अशा प्रकारे ते बराच काळ वापरात राहते.
त्यामुळे तुमच्याकडेही तूप असेल किंवा तुम्ही घरी तूप बनवत असाल तर वर्षानुवर्षे ढवळत राहा. आपण त्याच्या एक्सपायरीबद्दल काळजी करू नये. त्यामुळे या गोष्टींच्या एक्सपायरी डेटचा जास्त विचार करू नका. घरचं तूप तर कधीच एक्सपायर होत नाही, कारण ते आपण आपल्या हाताने स्वतः बनवलेलं असतं. नंबर पाच, व्हिनेगर आणि लोणचे. व्हिनेगर किंवा लोणचे अशी गोष्ट आहे जी नीट केली तर ती वर्षानुवर्षे खराब होत नाही. लोक स्वयंपाकघरात व्हिनेगरचा अनेक प्रकारे वापर करतात आणि काही लोक लोणच्याशिवाय जेवत नाही. त्यामुळे या दोन्ही गोष्टी दीर्घकाळ वापरल्या जाऊ शकतात. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.